प्रारंभ झालेला आहे आणि या परिसरामध्ये लातूर शहर आणि परिसरातील सर्व समाज बांधव, धर्मप्रेमी बांधव यांच्या मनोरंजनासाठी यात्रेमध्ये विविध इव्हेंट आयोजित करण्यात आलेले आहेत. त्या सर्व इव्हेंटच्या संदर्भात माहिती देण्यासाठी आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम मी आपणास परिचय करून देतो. मंचावरती उपस्थित आहेत अ, श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थानचे विश्वस्त सन्मान्य सुरेश गोजमगुंडे, त्यानंतर सिनियर विश्वस्त श्री अशोकराव भोसले सर, त्यासोबतच अ, या इव्हेंटचे प्रमुख अ,
सुभाष चौधरी.
नाही नाही अच्युत घनश्याम साहू ओरिसाचे आहेत. त्यानंतर मेहबूब तांबोळी हे लातूरचे आहेत, इव्हेंट मॅनेजर त्या इथले प्रमुख आहेत ते. यानंतर सुभाष चौधरी नालासोपारा मुंबईचे आहेत. अ, मधु ठाकूर आहेत त्या मधु ठाकूर लातूरचे आहेत. त्यासोबतच सन्माननीय हुजूरभाई शेख हे देखील लातूरचे आहेत. तर मॅक्झिमम लातूरचे इव्हेंट मॅनेजर आहेत, बाहेरचे त्यांचे मुख्य मॅनेजर बाहेरचे आहेत. तेव्हा हे सर्व या ठिकाणी माहिती देतील आणि प्रेस नोट देखील आपल्याला अ, पुरवण्यात येईल. अ, तत्पूर्वी मी आपणास थोडक्यात सांगतो की आपण ज्या इव्हेंटमध्ये बसलात तर ती इव्हेंट आहे जलपरी. या यात्रेचं सर्वात मोठं आकर्षण असलेलं हे जलपरी आणि विविध नैसर्गिक दृश्य. तर काही क्षणातच जलपरी या ह्याच्यामध्ये आता येत- येतील आणि ते आपल्या त्यांचे इव्हेंट सादर करतील. तर तत्पूर्वी अ, श्री कुणी अ, अच्युतानंद साहू कुणी हे दोन शब्द बोलतील. कुणी भाई.
सभी पत्रकार लोगों को मेरे तरफ से नमस्कार. हम लोग ये सिद्धेश्वर यात्रा में पूरा मेले जितना झूला, ये सब आइ- झूले वगैरह और ये जलपरी का हम लोग व्यवस्थित इधर लाए हैं. ये नवीन आकर्षण है, पूरा हिंदुस्तान में पहली बार इसमें जलपरी फिलीपींस की लड़की लोग जल के अंदर क्रीड़ा दिखाते हैं एवं लोगों का ये ये करते हैं और विभिन्न प्रकार जापान का आइटम, झूला, पेंटुइल, स्विमिंग, ये बहुत सारी आकर्षण हम लोग ने लाए. पहले कभी इतना आकर्षण ये मेले में आया नहीं था. और सबसे ज्यादा हमारा इधर ये जलपरी का शो बहुत यानी देखने लायक, कैसे लड़की पाँच पाँच दस दस मिनट पानी के अंदर रह के अपनी कलाकृति दिखाते हैं. ये ये इतना बोल के मैं आप लोगों को मेरे भाषण स्थगित करता हूँ.
ते ओरिसाचे आहेत. भाषेचा थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यांच्या भाषेमध्ये खूप काही ते बोलतात. त्या परिसरामध्ये बरं का आकाश पाळणा, त्यालाच व्हील जॉईंट पण म्हणतात, सगळ्यात उंच असलेले आकाश पाळणे या ठिकाणी आहे. त्यासोबतच ब्रेक डान्स आहे, ते गोली फिरतात आणि स्वतःही गोल स्वतःभोवती फिरतात. त्याच्यानंतर आहे टोरा टोरा, त्याच्यानंतर आहे सलंबो, त्याच्यानंतर आहे नावाडी, त्याला हातोडा देखील म्हणतात. त्यासोबतच कोलंबस, त्यासोबतच ड्रॅ ड्रॅगन ट्रेन, त्यासोबतच क्रॉस व्हील, त्यासोबतच रेंजर झुला, त्यासोबतच टावर, त्यासोबतच भूत बंगला आणि त्यासोबतच आता या यात्रेचं आकर्षण, सर्वात मोठं आकर्षण आहे जलपरी. या जलपरीमध्ये फिलिपिन्स वरून आलेल्या दोन जलपरी आहेत, त्या थोड्या वेळाने ते आता इव्हेंट सादर करणार आहेत. आणि सर्वात मोठा आयटम आणि सर्वात आकर्षण यात्रेचं सध्या हेच आहे. त्यानंतर नया आयटम आहे चायना का विंड व्हील, तो परिसरात आहे. त्यासोबतच पुन्हा एक नया नवा आयटम आहे स्विंग स्विमिंग, बरोबर आहे ना? हा. त्यासोबतच चेअर साऊंड घुमनेवाला, त्यासोबतच नया आयटम आहे चायना से आएवाला सुनामी झुला. त्यासोबतच एक आणखीन एक नवीन आयटम आहे स्विमिंग टावर. त्यानंतर आहे मेरी ग्राउंड, सर्वात आकर्षण आकर्षक ठरणारा हा आयटम आहे ॲक्टोपस. त्यानंतर आहे छोटे छोटे चक्री, छोटे छोटे पाळणे, असे अनेक चिल्ड्रन पार्कसाठी उपलब्ध असलेले छोटे छोटे आयटम खूप आहेत. जवळजवळ तीनशे ते चारशे आयटम या परिसरात आहेत. आणि हे सर्व इव्हेंट फिटिंग करण्यासाठी, बेस करण्यासाठी जवळजवळ आठ दिवस लागलेले आहेत. आणि आठ दिवसाच्या परिश्रमानंतर हे आज तयार झालेलं आहे. यात्रा पंधरा तारखेला सुरुवात झाली, परंतु खऱ्या अर्थानं हे सगळं असेंबल आज झालेलं आहे. म्हणून आज आपणा सर्वांना बोलावून आमंत्रित करून हे आपणाला या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. त्यासोबतच श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थानचे विश्वस्त माजी सचिव श्री अशोकराव भोसले सर हे देखील आपणाला या प्रसंगी माहिती देतील. मी त्यांना तशी विनंती करतो.
आम्ही लावलेलं नाही, आम्ही आम्ही नाही नाही आम्ही ठेकेदाराला ठेका दिलेला आहे, वाऱ्यावर कुणाला कोरलेलं नाही.
याला जबाबदार कोण आहे मग? सगळं वाऱ्यावरच का?
त्या ठेकेदाराला विचारून किंवा डिपार्टमेंट आहे संरक्षणाला, त्या लोकांना कुठल्याही गोष्टीत बंदी किंवा ट्रस्टी पाठीशी घालणार नाही किंवा काही संबंध नाही. आता काल आम्हाला कळालेलं आहे की कोणतरी मुलाने गर्दा केला तर त्याच्याबद्दलच आपल्या बरोबर वार्ताहर परिषद घेते आणि आज किंवा एक दोन दिवसामध्ये आपल्या वार्ताहर परिषदेचा परिणाम झाल्यानंतर काय इफेक्ट होणार आहे आणि आम्ही एस पी साहेबांना भेटायला आपल्याला अगोदरच मी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही जाणार आहोत आणि भेटणार आहोत.
भोसले साहेब, आता जेवढे जेवढे यात्रेमध्ये हे जे आयटम आलेले आहेत बरेच,
हा, त्या काही लोकांच्या परवानगी मिळालेल्या आहेत काही वस्तूच्या की जे हार्ड आहेत त्याच्या मिळाल्या, काही जणांचा इंटरेस्ट काही असू शकतो, त्यामुळे एक दोन दिवस उशिरा देतील, परंतु देतील.
मग त्याचा वापर तर होईल ना, जर बगर परवानगीचे जर काय असतील.
नाही बगर परवानगीचा आणखीन वापर
पीएचसीची परवानगी भेटली, विद्युत इलेक्ट्रिक परवानगी भेटली, ते
स्ट्रक्चर ऑडिट वगैरे झालंय का नाही?
बर ला
आमची मेन मेन परवानगी आहे ते भेटली आम्हाला.
सर
आणि यात्राचे इन्शुरन्स पण काढलेला आहे करोडचा.
सर
एक करोड रुपयाचा इन्शुरन्स काढलेला आहे.
झालं सर.
बैठो बैठो दिख रहा है, बैठो बैठो जगह पे बैठो.
आमच्या एक करोडचा इन्शुरन्स काढलेला आहे. कुठली घटना काढली, लागली
बर सर.
हो,
प्रत्येक आयटमचं स्ट्रक्चर ऑडिट झालंय का?
दरवर्षाला ऑर्डर आहे.
सर ला एवढं सगळं आनंद मेळावा वगैरे ठेवलात, पण लावण्याचा वगैरे तुम्ही दूर ठेवलंय का त्यांना?
नाही ते चालू आहे का सध्या?
कारण सांगू का, लावणी वगैरे हे ठिकाण नाही, हे ठिकाण नाही आणि तिला पण हे मान्य नाही
हे लावत लावत
हा,
की आम्ही पण ते येऊ देणार नाही, येऊ देत नाही. आज मी ट्रस्टी झाल्यापासून बारा तेरा पंधरा वर्ष झालं हे सगळं बंद करून टाकलेलं आहे.
लावण्या
लावणी असो किंवा कुठलंही काही असो,
लावणीच्या जुगारच्या लावतच नाही.
साहेब, जीएसटीची पण चर्चा होते,
ज्यामुळे लातूरची संस्कृती बिघडेल अशा कुठल्याच गोष्टी आम्ही होऊ दिलेल्या नाही.
ठीक.
जीएसटीची पण चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होते, यावर काय खुलासा सर?
काय
जीएसटी जीएसटी संदर्भामध्ये.
जीएसटीचा संबंध नाही कुठंच. जीएसटीचा संबंध हा इन्कम टॅक्स अधिकारी आम्ही जेवढे पैसे मंदिरला येतात, हे देणगी स्वरूपात येतात, त्याप्रमाणे पैसे भरतो, त्याप्रमाणे सगळे हिशोब दाखवतो. इथं कुणी पाच रुपये कुणी खायला आलेला नाही.
करमणूक मध्ये येते ह्यांना जीएसटी लागत.
हे सगळे मंदिरला स्वतःच्या जमिनी गहाण ठेवून मंदिरसाठी पैसे देऊन ही जमीन पंचवीस एकर मंदिरचे ह्या ट्रस्टी लोकांनी केलेली आहे.
धन्यवाद सर. चला
त्यामुळे या सर्व मंदिरला कंपाऊंड वॉल सुद्धा केलेली आहे संरक्षणासाठी.
विचारा.
लोक असताना आमच्या काळात मंजूर केलेला आहे आणि त्यावेळेनंतर त्यावेळेस तिथं बोर्ड आहे, परंतु तिथं आपल्याच काही सहकार्याने म्हणजे मंदिरच्या नाही, लातूरच्या नगरपालिकेतल्या सहकार्याने हे रोड थोडा मोठा होऊ दिला नाही, नाहीतर आम्ही दहा फूट मंदिरची जागा सोडून कंपाऊंड अलीकडून बांधून त्या चौकात मोठं करता येईल एवढा विचार केलेला आहे.
इकडे बर.
दुसरी गोष्ट, गाजी लोकांनी सुद्धा परमिशन दिलेली आहे की आमची स्मशानभूमी तुम्ही बाजूला काढा आणि हिंदूंची स्मशानभूमी बाजूला आहे ते पण घ्यायला तयार होत आम्ही. त्या दृष्टिकोनातून नगरपालिकेला आणि कलेक्टर मॅडमला रिक्वेस्ट करून आम्ही तो रोड जिथं थांबलाय थोडा मोठा करायचा त्या विचाराला आम्ही प्रयत्न करत आहोत.
आम्हाला असं ऐकण्यात आलंय की पोलीस प्रशासन तुम्हाला सहकार्य करत नाही.
हा, प्रशासन म्हणजे कुठलं?
पोलीस
पोलीस प्रशासन.
पोलीस प्रशासना प्रशासनाचं एक आहे की काही लोकांचं नाविलाज असतंय, तिकडे गेले तर इकडे, इकडे गेले तर तिकडं, आणि त्यांनी इथं सहकार्य केल्याशिवाय होत नाही आणि त्यांनी करावा अशी आमची तुमच्या मार्फत विनंती करतो.
कारण काय पत्रकार काय
ते करत नाहीत का मग?
हा,
पत्र
सहकार्य करत नाहीत का?
करतात काही करतात, काही नाही करत, काही आज बघत उभारतात.
हा ते हा
हा, हे हे महत्वाचं.
हा, ते महत्वाचं आहेच ना.
मग आता हे जे नवीन पोलीस अधीक्षक आले त्यांना बोललो का कानात काही बात परत सहकार्य करा वगैरे असं काही?
सर
सरळ डायरेक्ट मी मी पालकमंत्र्यापर्यंत जाणार आहे म्हणून रिक्वेस्ट केली होती पहिल्या मीटिंग मध्ये, आणि मी मीटिंग मध्ये मांडणार आहे म्हणून सांगितलं होतं.
हा हा हम्म.
कारण आम्ही पाच सहा जण ट्रस्टी मधले दहा दहा पंधरा पंधरा वर्ष नगरसेवक राहिलेले होतो.
म्हणूनच म्हणालो भोसले साहेब, इथं गर्दी खूप असते.
हो,
लातूर शहरामध्ये किती मर्डर व्हायला लागले, मग इथं देखील यात्रेला गालबोट लागू नये.
बरोबर आहे. हो,
आता बघा ना, एसपी, आता तुम्हाला भरोसा आहे का एसपी वर तुमच्या इकडे संरक्षण भेटेल वगैरे असं? पोलीस अधीक्षक
यंत्रणेवर आमचा भरोसा आहे का? आहे, सगळ्या भारत देशाचा भरोसा आहे पोलीस यंत्रणेवर.
नाही, आपल्या लातूर
परंतु आपली परिस्थिती
लातूरच्या
लातूर लातूरमध्ये मर्डर झाले.
लातूरमध्ये मला माहित नाही की एस पी साहेबांचा कोणाचं काय आहे, मी काय सांगू शकतो.
दोन दोन हजार या यात्रेमध्ये दोन हजार तेरा मध्ये गोळीबार झाला
यात्रेचं बोलतो सर. या
हो, बरोबर आहे.
होता, बरोबर आहे. बरोबर. आणि काही गन गनवाले काही निवडले तर.
इथं कोपऱ्यावर सर ते डान्स चालू झाला होत.
आणि आपल्याला विनंती, काही असलं तर सांगा, आणि आपण सर्वजण मिळून आता आयटम चालू होणार आहे, तुम्ही बाजूला पहा, सर्वजण या.
सर भोसले सर ते आपल्या कंपाऊंड कंपाऊंड.